या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी/मोरगाव स्थानिक नगरपंचायतच्या वतीनं मालमत्ता कर आकारणी नव्यानं प्रस्तावित करण्यात आली आहे. शहरवासियांना प्रस्तावित कर आकारणीचे देयक देण्यात आले. ही करवाढ अवाढव्य असल्यानं व्यापारी संघटना व नगरवासियांच्या वतीनं नगरपंचायत कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. तसेच या मालमत्ता कर वाढ विरोधात शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. शासकीय कार्यालय, शाळा, रुग्णालय, औषधाची दुकाने वगळता सर्व व्यावसायिक प्रतिष्ठाने बंद ठेवण्यात आली. भारतीय स्टेट बँकेसमोर व्यापारी व ग्रामस्थ गोळा होऊन मोर्चाची सुरुवात झाली. गावातील बाजारपेठ मार्गाने हा मोर्चा दुर्गा चौकात पोहोचला. मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. सभेच्या स्थळी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन घेण्यासाठी बोलवण्यात आलं. व्यापारी व ग्रामस्थांच्या वतीनं मुख्याधिकारी राजू घोडके यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्याचं आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिलं. याप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अर्जुनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व नगरसेवक, पोलीस निरीक्षक विलास नाळे, डॉक्टर गजानन डोंगरवार, माजी नगराध्यक्ष किशोर शहारे, बाजार समितीचे उपसभापती अनिल दहिवले, काँग्रेसचे शहर अध्यक्ष कृष्णा शहारे, केतन मेश्राम, डॉक्टर भारतजी लाडे, पुरुषोत्तम घाटबांधे, वकील राजेश पालिवाल, राकेश जयस्वाल, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष लुनकरण चितलांगे, सचिव घनश्याम हातझाडे, उपाध्यक्ष दादा फुंडे यांच्यासह सर्व पक्षाचे पदाधिकारी तसेच शेकडो शहरवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.